नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदम Rudra patil यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर गाईज, आज संकष्टी चतुर्थी आहे. तुम्हाला सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आमच्या गावाची चाललेली आहे दिंडी, तर मी त्या दिंडीच्या बरोबर चाललेलो आहे. कशी दिंडी नेतात बालाजी देवळापर्यंत सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेन मी. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा आणि किती दिवसांनी ब्लॉग चालू केलेला आहे. जर कोण ब्लॉगला नवीन असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपण मस्तपैकी जाऊ आता, नाही कसा विषय आहे तिकडे बघू. चला let's go. आता चाललेलो आहे गावान, निघलेलो आहे आता मंदिराजवळ जाऊ. तिकडं पालखी निघलेली आहे. चला आता जाऊ तिथं, बघू कसा विषय चालला. Let's go. आता पोचल्या गावान, पुरे नशीब ब्लॉगर भेटलेले आहे. आता तो पण ब्लॉग चालू करील 2 मिनिटांनी. त्याची सुरुवात बघू आता ब्लॉगची. बेकार केस बिक बेकार घेतले त्यांनी. इथे विनीत भाई पण आहे. चालले आम्ही चालत मस्त आहे की. चला let's go. जमलेले आहे. बाय आलेले आहे. बाय.
आधी बाय.
ए बाय.
आधी डोन आले.
बाय. ए बाय.
आधी डोन.
आद्या वा गेलेले आहे, किंग गेलेले आहे. येणारे पिसारे गावचे उद्योजक. आणि आता आले कौशे उठले ना, आता इथं पनवती घालायला आले. लर होता उजराला उठून आम्ही बघला याला. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे जरासा पोरं विनीत पण आहे, तुम्ही बघू शकता. आता विषय कसा आहे, तो आम्ही आता तिकडं दिंडी आहे पुरं.
आता जाईल बघ स्कूटी.
मस्त आता चालत निघू आम्ही. गाडी बिरी कोणची जाऊ ना. तुम्ही फक्त शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. चला let's go. दिंडीला काय आल्या नाही, या आल्या निव्वळ नाश्ता खायला म्हणून पुरं पुरं चालताय. आता तिकडे जरा पुरं नाश्ता म्हणून आले ना, निव्वळ नाश्ता खायला येतात. नाश्ता खायला आले आणि नशीबची बहिणीच ब्लॉगरची निव्वळ नाश्ता खायला आले त्या. नाही या हे तुम्हाला निघू दाखल राहणार बहिणी. बेकार ड्रेसिंग मिसिंग मिळतं, एक नंबर वन साईड. अरे वा ब्लॉगर, वा वा, किक किक ब्लॉगर.
अरे जान.
पायल चुरायला आले गे.
मंदिर आणलं तुरब्याच्या पाया पडायला. चिवरा गाव कंपनी इकडं. ही बघा, ही ब्लॉगरची बहिणीस चिवरा गाव पाया पडला तुरब्या गावचे. यार पाया घ्या.
या आता रोका.
विनीची मुलाखत घेतलेली निघून. राहू दे, जे ना बोलता इंटरव्ह्यू.
म्हणजेच मुलाखत.
हा, मग त्याचा अर्थ मुलं उलटी मराठीन कठीण होतं बोलायला मुलाखत. हा मोठपणा इकडं.
बाईट जे त्यांच्यावर.
नाना मुलाखत जेवत आणि गोद विनीची.
लगेच आला.
नशीब गाणे.
जाशील हो.
हो नाना.
ती व्हिडिओ टेकली की ती व्हिडिओ टेकली की हृदयाची नाही याची भांडण.
ये यांची व्हिडिओ घेरलेली नाही, याची नाही, याची भांडणं आलेली, ती पण टेकले ब्लॉग मध्ये. याची ना पाडतुझी भांडण, ती पण व्हिडिओ टेकले. नशीब आहे ब्लॉग. नशीब गाणी बोल. तोपरो.
त्या आईची गाणी.
Once more, once more. थांब ना, ड्रोन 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 शॉट जाऊ जाऊ जाऊ. थांब ना नशीब, एकदा एकदा. हा, वा वा.
वाजव ना आधी.
हे वाजव ना, तू गाणी बोल, तू वाजव. ए बोल बोल, तू तू गाणी बोल. थांब ना नशीब. ड्रोन ड्रोन शॉट जा, ड्रोन शॉट जा.
नको हे गप.
नाही अय, कन्या, ड्रोन शॉट जा, ड्रोन शॉट.
इकडे ग्रामपंचायत बसेल, इकडे दाखवून तू ग्रामपंचायत.
साधा ब्लॉगर आहे, पहिल्यापासून ब्लॉगर, ब्लॉग बघ करतो यांचा. आवरी मंडळी जमले इकडं गाणे ऐकायला. पिंट्या बाई. चला. बेकार रील्स असतात त्याच्या. यो दुसरा मिनी ब्लॉग वाला.
मुन्नाला मुन्नाला उभा तुला.
याला नगरसेवक कोणाचे, नगरसेवक कोणाचे याला?
तरी नाही भेटणार, त्यांना भेटले शेत मुन्नाला.
त्यांना सीट भेटलेली. इकडे आद्या त्याचा ब्लॉग लिहिले नाही त्याच्यात.
बेकार. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. व्हायरल करा याला, नाही याला व्हायरल करा जरा. ड्रोन शॉट घ्यायचे आम्हाला, त्यामुळे ड्रोन शॉट जाऊ. आता आम्ही मस्त चालत आलेलो आहे. पोरं निघून रिक्षा बसलो, रिक्षा आली होतो ती माग याची. आता चालले जरा पुरं चालत चालत. चला, मनी मनी आपल्या बरोबर दोघात चालल्या फुल चालत. माझ्या फोनमध्ये रिचार्ज नाही मित्रांनो, घरशी फोन येतात. कंप्लीट रिक्षा चालू होतो. चला जाऊ मस्त जोर जोरात चालत.
ती गौरी बागडी.
तिकडे गेलेली भेटू. Let's go. चल मागं आहे, चला. तर मित्रांनो, आता पोचलेलो आपण वाकरणला. आता इथं मंदिर आहे, त्याच्या पडतो आपण पाया. शंकराचं मंदिर आहे इथं. पाया परायला आल्यावर पाया परू मस्त आहे की. चलो, सगळी दर्शनाला थांबलेली आहे. युवान भाई यो स्वरा झाली इकडे. ओय ना, ओय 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 मोठपणे. मित्रांनो, आता पोचलेलो बालाच्या देवलावर. लय गोंगाट आहे गप्पा. आता पोचलेलो बालाच्या देवलावर, दर्शन बिर्शन घेतलेलं आहे आम्ही. इकडे वेदांत बसलेला आहे. आता आले पालखी, आता फक्त बघत राहा व्हिडिओ. नाही, इकडे यांच्या दोघांची भांडणं आली आहे, दोघांची जोरदार भांडणं चालली आणि इकडे वेदांत पण.
चंद्र मावाले मेंढे मेंढे. हे गाई, तुम्ही बघू शकता मेंढी व बोकड.
हे चंद्र सूर्यास्त वेळी पण असतं.
तुझा तुझा ना मेंढी चंद्र बुवाच्या
बायले.
मित्रांनो, आता पालखी आली आपली, ती व्हिडिओ बघत राहा लास्टपर्यंत. Let's go. इंस्टावर आणि यूट्यूबवर व्हायरल असलेले आपल्याला भेटलेले आहेत दादा. दादांना भेटून एक नंबर वाटला. तर दादांना पण सपोर्ट करा जसं आम्हाला करता तसा.
गाईज, माझा आवाज नाही येणार तुम्हाला, तर भावाच्या चॅनलला खूप सपोर्ट करा आणि आपल्या माणसाला पुढे जाऊ द्या. कधी तुम्ही लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा व्हिडिओ आवडत असेल तर.
नक्की मित्रांनो, चला. फायनली पोचलेल्या मंदिरामध्ये, झालेलं आहे दर्शन. लय रोकाड इकडे. चला, बाहेर गेल्यावर भेटू आपण तुम्हाला.